इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण घटक one point four word formation अंतर्गत सॅम्पल क्वेश्चन्स पाहिलेले होते. आज आपण प्रॅक्टिस क्वेश्चन पाहणार आहोत. प्रश्न पहिला पहा, Find the root word of careful. तर आता रूट वर्ड म्हणजेच काय, मूळ शब्द आपल्याला केअरफुलमध्ये कोणता आहे? तर याच्यामध्ये रूट वर्ड येणार आहे केअर, म्हणजे ऑप्शन टू करेक्ट आहे. दुसरा प्रश्न, Find the suffix in the word kindness. तर आता सफिक्स म्हणजे काय तुमच्या लक्षातच असेल की शब्दाच्या पुढं लावलेलं. तर इथं रूट वर्ड आहे काइंड आणि त्याच्या पुढं सफिक्स लावलेला आहे एन ई डबल एस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. तिसरा प्रश्न पहा, Find the prefix in the word uncomfort. तर आता प्रिफिक्स म्हणजे सुरुवातीला लावलेलं, तर इथं रूट वर्ड आहे कम्फर्ट आणि त्याच्या आधी काय लावलेलं आहे प्रिफिक्स you N अन, म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. चौथा, Which of the following words does not end with the suffix F U L. म्हणजे आता खाली जे शब्द दिलेले आहेत त्याला आपल्याला सफिक्स एफ यू एल कशाला नाही लागत म्हणले पहा. वर्थ आहे, यूज आहे, केअर आणि स्किल. तर आता युजफुल होतंय, केअरफुल होतं, स्किलफुलसुद्धा होतं. पहिला शब्द आहे वर्थ, त्याला आपण फुल हे प्रफि सफिक्स नाही लावू शकत, म्हणून पर्याय क्रमांक पहिला बरोबर आहे. Choose the suffix from the word resistance. तर इथं आपल्याला काय म्हणलेलं आहे सांगा, सफिक्स कोणतं जोडलेलं आहे ह्याला. तर मूळ शब्द रूट वर्ड आहे रेजिस्ट आणि त्याला सफिक्स काय जोडलेलं आहे ए एन सी ई, म्हणजे पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा, Find the prefix in the word semi circle. तर ह्याच्यामध्ये सेमी सर्कल या शब्दामध्ये कोणता प्रिफिक्स जोडलेला आहे म्हणले, तर आता इथं रूट वर्ड येणार आहे सर्कल, कारण प्रिफिक्स म्हणजे आधी जोडलेलं, म्हणजे इथं सेमी जोडलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. Find the suffix in the word childhood. आता चाइल्डहुड या शब्दामध्ये सफिक्स म्हणजे पुढं काय जोडलेलं आहे आपण एच डबल ओ डी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. Find out root word of player from given alternatives. तर आता रूट वर्ड म्हणलेलं आहे आपल्याला प्लेयरमध्ये, तर प्लेयरमध्ये रूट वर्ड कोणते येणार आहे प्ले, कारण त्याला ई आर हे काय जोडलेलं आहे तर सफिक्स जोडलेलं आहे. पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. Hexagon, hexameter, which meaning is expressed through the prefix hexa from above words. या ठिकाणी जे दोन शब्द दिलेले आहेत तर ह्याच्यामध्ये हेक्झाचा अर्थ आपल्याला काय आहे असं विचारले, तर हेक्झा म्हणजेच काय सिक्स, पर्याय क्रमांक तीन.
Choose the correct option who does not have E X as a prefix म्हणलेला आहे. तर आता पर्याय पहा, एक्सपेल, एक्स्ट्रॅक्ट, एक्सप्रेस आणि एक्सेप्ट. तर आता प्रिफिक्स ॲज अ प्रिफिक्स म्हणताना ई एक्स कोणत्या शब्दाच्या आधी योग्य आहे आणि कुणाला योग्य नाही? तर या ठिकाणी पहा, एक्सप्रेस बरोबर आहे, एक्स्ट्रॅक्ट आणि एक्सपेल हे बरोबर आहे. तर एक्सेप्ट जे आहे हे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे या ठिकाणी. Incorrect, impossible, disappear, these words suggest. तर आता ह्या ठिकाणी हे जे तीन शब्द दिलेले आहेत ते आपल्याला काय सुचवतात म्हणलेलं आहे. Positive meaning, rhetorical meaning, negative meaning आणि मिनिंगलेस. तर आता इनकरेक्ट, इम्पॉसिबल आणि डिसअपियर ह्याचा अर्थ काय होतो सांगा? निगेटिव्ह मिनिंग म्हणजे नकारार्थी अर्थ आहे याचा. Choose the correct option which does not have prefix. आता या ठिकाणी चार ऑप्शन दिलेले आहेत आणि which does not have prefix म्हणलेला आहे, म्हणजे कुणाच्या आधी शब्द जोडलेला नाही. तर पहा, मायझर, मिसबिहेव, मिसलीड आणि मिसअंडरस्टँड. तर या ठिकाणी ह्या तिन्ही पर्यायाला प्रिफिक्स जोडलेला आहे, फक्त ह्याला नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक मायझर हे या ठिकाणी बरोबर आहे. Find the odd word from the set of words given below. Odd word म्हणजेच काय, आपल्याला वेगळा शब्द शोधायचा आहे. लॉंगर, स्वीटर, फ्लावर आणि ग्रीनर. तर या ठिकाणी फ्लावर पर्याय क्रमांक तीन वेगळा आहे. Which prefix is more suitable to the word corruption? करप्शनसाठी पर्यायामधील कोणता प्रिफिक्स योग्य आहे म्हणलेला आहे. मिस, आयन, अँटी आणि डिस. तर करप्शनसाठी योग्य पर्याय कोणता आहे? अँटी करप्शन आपण म्हणतो, ए एन टी आय. पुढचा प्रश्न, Choose the correct prefix to complete the diagram. या ठिकाणी डायग्राम दिलेली आहे, शब्द दिलेले आहेत पहा, अँगल, सायकल, पॉड आणि कलर. तर या ठिकाणी आपल्याला प्रिफिक्स जोडायचा आहे, कोणता? ट्राय, डिस, पायो आणि मल्टी. तर या ठिकाणी आपण जर ट्राय जोडलं तर try angle, try colour, tripod आणि ट्रायसायकल पर्याय होणार आहेत, म्हणून पहिला पर्याय बरोबर आहे. Find the prefix in the word disadvantage. तर डिसॲडव्हान्टेजमध्ये प्रिफिक्स कोणता आहे म्हणले, तर आता इथं शब्द कोणता येणार आहे सांगा? आपला रूट वर्ड ॲडव्हान्टेज येणार आहे आणि त्याला प्रिफिक्स कोणता जोडला आहे? डिस, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. Find the suffix in the word government. Government शब्दामध्ये सफिक्स कोणता जोडलेला आहे? तर रूट वर्ड कोणता येणार आहे इथं? गव्हर्न येणार आहे आणि त्याला सफिक्स काय जोडलेला आहे? मेंट, एम ई एन टी, पर्याय क्रमांक दोन. Find the prefix in the word incorrect. Incorrect या शब्दामध्ये प्रिफिक्स कोणता जोडला आहे? तर रूट वर्ड येणार आहे करेक्ट आणि त्याला प्रिफिक्स कोणता जोडला आहे? इन, म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर आहे.